MURTIJAPUR तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी पावसाने उसंत घेतली असून या वातावरणात पिकात वाढलेले तण काढण्यासह किडींचा बंदोबस्त करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. यासाठी निंदण खुरपणीला वेग देतानाच कीटकनाशक फवारणीही शेतकरी करीत आहेत. तालुक्यात पंचवीस हजार सातशे सव्वीस हेक्टर क्षेत्रावर हरभरा, गहू, करडी, कांदा तसेच ज्वारी या रब्बी पिकांची पेरणी झाली आहे. मधल्या काळात पावसाचा खंड तर त्यानंतर अतिपावसामुळे खरीप पिके संकटात सापडली होती. हीच परिस्थिती रब्बी पिकांच्या वेळेस झाली असून पावसामुळे पीक व्यवस्थापनात खोडा निर्माण झाल्याने पिकात विविध प्रकारचे तण आणि किडींचा प्रादुर्भावही वाढला होता. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे पिकात वाढलेले तण काढण्यासह किडींचा बंदोबस्त करण्याची कामे शेतकऱ्यांकडून केली जात आहेत. यासाठी मजुरांकडून निंदण खुरपणीसह कीटकनाशकांची फवारणी शेतकरी करीत आहे. मजुरांच्या हाताला काम मिळाले नसून गेल्या काही दिवसांपासून सततच्या पावसामुळे शेतीकामे बंद पडली होती. त्यामुळे शेतमजुरी करणाऱ्यांचा रोजगारही बंद पडला होता. आता पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी पीक व्यवस्थापनाच्या कामांना वेग दिला असून निंदण खुरपणीसाठी शेतमजुरांची गरज भासत असल्याने शेतमजुरांच्या हाताला आता काम मिळू लागले आहे. शेतशिवारात अनेक शेतामधील पिकात शेतमजुरांचे जथ्थे निंदण खुरपण्याची कामे करताना दिसत आहेत. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.